जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सज्जन कसायास विकू लागे मांस, माळ्या सावत्यास खुरपू लागे. हा अभंग अलीकडे फार चर्चेत आलाय, गाजतोय. निमित्त आहे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज बंडगर यांच्या एका ग्रंथाचं, पुस्तकाचं. तर हे पुस्तक कुठल्या परिप्रेक्ष्यातून लिहिलेलं आहे त्याच्याबद्दल मला माहिती नाही, ते मी वाचलेलं नाही. पण समाज माध्यमांवर या संदर्भातल्या ज्या पोस्ट मी बघितल्या त्याच्यावर माझ्या लक्षात आलं की या अभंगावर काही ठिकाणी टीका होतीये, बऱ्याच म्हणजे त्याच्यावर तर्कवितर्क दिल्या जात आहेत. आणि होय होय वारकरी नावाचा हा जो ग्रंथ आहे त्याच्यावर जे वक्तव्य आहे ज्ञानेश्वर महाराजांचं, त्या संदर्भात मला बऱ्याच लोकांनी विचारणा केली. त्याला कारणही तसंच आहे, गेल्या वेळी जसं राजू परुळेकर नावाच्या एका पत्रकाराने जेव्हा म्हटलं होतं की वारकरी संप्रदायामध्ये मांसाहाराला विरोध नाही, तेव्हा काही प्रमाणांच्या आधारे त्याचा समाचार मी घेतला होता. जगद्गुरु तुकोबारायांचे प्रमाण वापरून मांस खाता हौस करी वैरी जोडून ठेवेला या अभंगाचा मी दाखला घेतला होता. आता यामध्ये एक मजेची गोष्ट तुम्हाला सांगतो काय, की बादरायण ऋषींनी ज्या ब्रह्मसूत्राची निर्मिती केली, या ब्रह्मसूत्रामध्ये सुद्धा म्हणजे ज्याला आपण व्यासोच्चिष्ट म्हणतो, आपल्या सर्व शास्त्रांना व्यासांचं उच्चिष्ट त्यांनी उष्ट केलेलं हे आपलं संपूर्ण तत्वज्ञान, त्या वेदर्शी व्यासांनी आपल्यावर जे उपकार करून ठेवलेले आहेत, या ब्रह्मसूत्राला आदिगुरु शंकराचार्यांनी प्रस्थानत्रयीच्या एका महत्त्वाच्या ग्रंथाच्या स्वरूपात एक मौलिक सिद्धांत म्हणून ज्या ब्रह्मसूत्राचा वापर अद्वैत वेदांत मांडण्यासाठी आणि धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी आदिगुरु शंकराचार्यांनी केला, या ब्रह्मसूक्तामध्ये सुद्धा जे सूत्र मांडलेली आहेत त्यात उपनिषदांमधल्या विरोधाभासांवर उहापोह आणि भाष्य काही ठिकाणी केलेलं आपल्याला आढळतो. वेदर्शी व्यासांना सुद्धा समाजाला संभ्रमापासून वाचवण्यासाठी काही विरोधाभासांचं स्पष्टीकरण द्यावं लागलं की समाज संभ्रमित होऊ नये. हा त्याच पद्धतीचा संभ्रम आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी बुडती हे जन देखवेना डोळा यासाठी ज्या विपुल अभंगांची निर्मिती केली, संत सावता महाराज असतील, संत बंका महाराज असतील, संत चोखामेळा असतील, कान्होबा असतील आणि इतरही जे संत श्रेष्ठ संत नामदेव महाराज आहेत, माऊली ज्ञानोबारायांनी जो पाया रचलाय तो या समाजाला दिशा देण्यासाठी रचलेला आहे, त्यांना संभ्रमित करण्यासाठी. पण मग लोक संभ्रमित का होतात? तर संभ्रमित होण्याचं कारण आहे भावाची उणीव, भावाची कमतरता. मी नेहमी सांगतो की धर्मग्रंथ समजून घेण्यासाठी जी गोष्ट आवश्यक आहे ती ज्ञान नाही तर तो भाव आहे. सज्जन कसायाचा भाव शुद्ध आहे, त्याच्यामुळे सज्जन कसाई असो किंवा कनप्पा असो, मी सज्जन कसायाबद्दल पहिल्यांदा बोलत नाही. मला जे लोक ओळखतात किंवा ज्यांनी माझे सगळे व्हिडिओ बघितलेले असतात किंवा जे माझ्या कार्यक्रम ज्यांनी बघितलेले असतात तेव्हा वारंवार मी सज्जन कसायाचं उदाहरण देत असतो. मांस विक्री किंवा मांसाहार याच्या संदर्भात संप्रदायाचा दृष्टिकोन कसा आहे आणि मग वैरी जोडून ठेवीला हे जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतायत, का म्हणतायत आणि हा विरोधाभास कसा काय, याला स्पष्टीकरणाची आवश्यकता नाही जर का तुमचा भाव शुद्ध असेल तर. अलीकडे एक व्हिडिओ गाजला, प्रेमानंद महाराजांना एका कसायाने प्रश्न विचारला, तो युट्यूबला उपलब्ध आहे अजूनही. प्रेमानंद महाराज किती सोज्वळ, सात्विक, पारदर्शी, किती स्वच्छ तत्वज्ञान असलेली एक विभूती आहे आज आपल्याला लाभलेली, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. अतिशय सुंदर आणि समर्पक उत्तर प्रेमानंद महाराजांनी त्याला दिले. त्याने म्हटलं की मी व्यवसायाने कसाई आहे आणि आज मला तो व्यवसाय सोडायचा आहे, मला रामनामाचा ध्यास लागलेला आहे. तेव्हा प्रेमानंद महाराजांनी त्याला म्हटलं की स्वधर्मे निधनम श्रेया परधर्म भयावह. कुळधर्म कुळाचाराबद्दल तर जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा खूप लिहिलंय. परंपरागत हा जो तुझा व्यवसाय आहे, हा जो तू करत आहेस, लहान बालकांना आपण बघतो की ते काहीही करतात, ते अज्ञानी असतात, किळा मारतील, काही करतील तर त्यांना त्याचं पाप लागत नाही, कारण की त्यांचा उद्देश शुद्ध असतो, उद्देश पवित्र असतो. या पवित्र उद्देश म्हणजे ते निरुद्देश असतात. पवित्र उद्देश असतं म्हटल्यापेक्षा ते निरुद्देश असतात, ते निरागस असतात. हा निरागस भाव, हा भोळा भावच जो आहे तो ईश्वराला अपेक्षित आहे. हा कनप्पाचा सुद्धा भोळा भाव होता. अलीकडे तर चित्रपट सुद्धा आला कनप्पावर, प्रभास आहे, अक्षय कुमार आहे, मोहनलाल आहे. या कनप्पाच्या चित्रपटाच्या फार पूर्वीपासून मी त्याचं उदाहरण देतोय, खास करून तिथे जिथे लोक सोवळं ओवळ्याच्या गोष्टी करतात, ऐसे केले या गोपाळे नाही सोवळे ओवळे, शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदय गोविंद. या गोविंदाचा वास तुमच्या हृदयात झाल्यानंतर तुम्ही काय करताय आणि काय नाही, तुमचं कर्म हे कर्म राहत नाही, त्याचं कृष्णार्पण होऊन जातं, ते ईश्वरार्पण त्याचं होऊन जातं. मग याचा अर्थ असा आहे का की मांसाहार केला पाहिजे? मग जगद्गुरु तुकोबाराय मांसाहाराचं खंडन का करतात, बळीचं खंडन का करतात? कारण की तुमचा उद्देश जो आहे त्याच्यामध्ये मांस खाता हौस करी, स्वतःच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी जेव्हा तुम्ही धर्म पुढे करता, स्वतःच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी म्हणजे आपल्या इंद्रियांमध्ये जिव्हा ही सगळ्यात चंचल आहे. पुरुषांसाठी जिव्हा आणि लिंग या दोन गोष्टींचा संयम म्हणजे खरा इंद्रिय संयम आहे.
या इंद्रिय संयमासाठी, या इंद्रियांचं दमन करण्यासाठी ते ज्ञान तुमच्यामध्ये आलं पाहिजे. गुरुचरित्राच्या उद्यापनाच्यासाठी मी गेलो होतो तिथे प्रवचन द्यायला. तिथे मला एका सरकारी अधिकाऱ्याने विचारलं होतं, क्लास 1 होतं, की मला मांसाहार आणि मदिरा हे सोडायचं आहे. सुरुवातीला काही वेळ आम्ही गमती जमतीत, म्हणजे मी त्यांना म्हटलं का सोडायचं आहे, ते म्हटले की बाबा ते चांगलं नसतं. मग म्हटलं एवढं माहिती आहे तर बाबा सोडून द्या. ते म्हटले नाही सुटत नाही. का सुटत नाही? इच्छा होती, इच्छा होती तर करा. नाही पण त्यांना आरोग्य खराब होतं, माणूस लवकर मरतो. तर मी म्हटलं आता तुम्ही अर्धवर आयुष्य झालंय, क्लास 1 आहात, आता जगून काय पंतप्रधान होता का काय, आणि वाढून वाढून तुमच्या म्हातारपणातले वर्ष वाढतील. असं थोडी गमती जमती झाल्यानंतर मग ऑन अ सिरियस नोट मी त्यांना सांगितलं की भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यामध्ये सुरुवातीला वैराग्य येत नाही. सुरुवातीला येते भक्ती, भक्तीतून येते ते ज्ञान, ज्ञेय जाणतो तो ज्ञानी, आणि त्या ज्ञानातून जी येते ती वैराग्य संपन्नता. अक्षर, अक्षर आणि पुरुषोत्तमाचा हा जो प्रवास आहे, या अक्षरावस्थेत गेल्यानंतर तुम्हाला जेव्हा देहाची बंधनं तुटू लागतात, गळून पडतात, तेव्हा जिव्हेवरचा सुद्धा तुमचा जो आसक्ती आहे ती कमी व्हायला लागते, वासना कमी व्हायला लागते आणि मग तुम्ही वैराग्याकडे जाता, वैराग्य संपन्न होता. ते वैराग्य अंगीकारण्यासाठी सर्वात पहिली पायरी जी आहे ती रामनाम आहे आणि शेवटची पायरी सुद्धा जी आहे ती रामनाम आहे. डायरेक्ट ग्रॅज्युएशनच्या गप्पा आपण करू शकत नाही, आपल्याला पहिलीतून जावं लागेल. त्याच्यामुळे कोणालाही मांसाहाराबद्दल काही संदेह असेल तर त्याने रामनाम घ्यावं. जे प्रेमानंद महाराजांनी त्या कसायला सांगितलं की रामनामाचीच तुझ्यावर अशी कृपा होईल की तुला काहीतरी पर्याय उपलब्ध होईल आणि तुझ्या हातून हा व्यवसाय सुटेल. तोपर्यंत जो कुळाचार आहे, जो कुळधर्म आहे, तो तू पाळला पाहिजे, तो आचरला पाहिजे, कारण की तो तुझा स्वधर्म आहे. मग या स्वधर्माच्या नावाखाली चंगळवादाला आणि भौतिकवादाला प्रोत्साहन देण्यासाठी धर्म नाही. जसं की मी सांगितलंय की तुमचे जिभेचे चोचले पुरवण्यासाठी तुम्ही सज्जन कसाई आणि कनप्पाचं उदाहरण पुढे करू शकत नाही. एका आदिवासी व्यक्तीने चंद्रपूरवरून मला फोन केला आणि मला प्रश्न विचारला की तुमच्यासारखा धर्माचं आचरण आम्हाला करायचं असलं तर आमच्या पारंपरिक जी बळीप्रथा आहे त्याचं काय? आम्ही तर बळी दिल्याशिवाय आमचं काहीच पुढे चालत नाही. तर मी त्याला तेच स्वधर्मी निधनम श्रेया परधर्म भयावह. Sachin Patil एक भुक्त आहे, एकदा जेवण करतो, एकादशी पकडतो, याचा अर्थ तोच धर्म आहे असा माझा आग्रह नाही. माझा आग्रह आहे रामनामाचा. माझा आग्रह आहे कनप्पासारखी भोळा भाव, भोळी भक्ती मनामध्ये जागृत करण्याचा. जेव्हा इतरही स्रोत माझ्याकडे खाण्यासाठी उपलब्ध आहेत तरीही मी मांसाहारच का करावा? इतर प्राण्याचं क्रंदन, त्यांची वेदना माझ्या ताटामध्ये का घ्यावी? हा शुद्ध विचार शुद्ध विवेकाच्या आधारे तुमच्या मनामध्ये ज्या दिवशी प्रवेश करेल त्या दिवशी तुमचा मांसाहार आपोआप बंद होईल. कृतीचं सुद्धा कर्म असतं, त्याच पद्धतीने विचारांचं सुद्धा कर्म असतं. परस्त्रीबद्दल मनात आलेले अनुचित विचार सुद्धा तुमचे कर्मबंधन वाढवतात. केवळ कृतीच करावी लागते त्यासाठी अशातला भाग नाही. मांसाहाराबद्दल होणारी वासना सुद्धा तुमच्या कृतीचं कर्म एवढीच तुमच्या मनामध्ये कर्मबंधन तुमचे कर्मबंधन बनवते. आपलं प्रारब्ध, आपलं प्राक्तन, आपलं क्रियामानावर केवळ आपला अधिकार आहे.
आपल्या प्रारब्धावर आणि आपल्या संचितावर आपला अधिकार नाही. ते जे आपल्याला भोगायचं आहे ते भोगावंच लागणार आहे. आपल्या देहाचे चोचले जे आपल्या नशिबात आहेत ते पूर्ण करावे लागतील, पण क्रियामान हे विवेकाने त्याचं आचरण करावं आणि हा विवेक संपन्नता माझ्यामध्ये येण्यासाठी त्या हरीला शरण जावं. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान, किंवा आलिया भोगाशी असावे सादर, या संकल्पनेनुसार विठ्ठलावर भार घालून आपल्याला आलेल्या प्रत्येक क्षणाला सादर व्हायचं आहे. तर ती ईश्वर प्रणिधानाची जी भावना आहे ती मनामध्ये एकदम मजबूत झाली. भावेविना देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे. तो भाव आपल्या मनामध्ये जागृत झाला, ती गुरुकृपा आपल्यावर झाल्यानंतरच ह्या गोष्टी आपोआप होतील. पहिले तुम्ही रामनाम घ्या, आपला सगळा भर हा भक्तीवर असला पाहिजे. संत कबीरांपासून तर जगद्गुरु तुकोबारायांनी सर्वप्रथम भक्तीला प्राधान्य दिलेलं आहे, त्यानंतर येतं ते तुमचं कर्म. त्यामुळे सज्जन कसायाच्या शालिग्राममध्ये सुद्धा श्रीहरी विष्णू वास करतात, कारण की त्याचा भाव जो आहे तो शुद्ध आहे, त्याचा भाव भाबळा आहे. तो लोकांना, तो समाजाला, तो देवाला मूर्ख बनवत नाहीये की मी सोमवारी मांसाहार करत नाही, मी एकादशीला खात नाही, चतुर्थीला खात नाही, बाकीच्या दिवशी खातो. बाकीच्या दिवशी काही देव झोपलेला नसतो. भाव असेल तर तो शुद्ध असला पाहिजे. तसं तर सोमवारी हे पाळणाऱ्यांचा सुद्धा मी आदर करतो, नाहीतर चतुर्थीला लोक मटण खायला लागतील, तसा विषय नाही. पण ज्या व्यक्तीला खरोखर तो विवेक संपन्नता येते त्याच्यासाठी तो भाव लागतो, ती जागृती लागते. अन्यथा एकादशीला, चतुर्थीला मांस न खाणारी किंवा शुद्ध शाकाहारी लोक सुद्धा तामसानं भरलेली पाहिलीत मी. तमोगुणानं, अहंकारानं, भक्तीचा अहंकार तर श्रेष्ठ आहे, पण अध्यात्माचा अहंकारानं मी तम भरलेली लोक पाहिलेली आहेत. त्याच्यामुळे त्यांना खरोखर ते सिद्ध झालं आहे का शाकाहार, हा सुद्धा महत्वाचा विषय आहे. त्याच्यामुळे या धर्माचा उद्देश किंवा या अभंगाचा उद्देश मांसाहाराचं समर्थन नाहीये, सज्जन कसायाच्या आडून तुमच्या जिभेचे चोचले पुरवणं नाहीये, कनप्पाच्या आडून तुमच्या शिकारीचा किंवा इतर गोष्टींचं समर्थन नाहीये. तर त्या अभंगाचा मूळ उद्देश आहे भक्ती, त्या अभंगाचा मूळ उद्देश आहे समर्पण, त्या अभंगाचा मूळ उद्देश आहे त्याग, त्या अभंगाचा मूळ उद्देश आहे स्वधर्म, स्वधर्माशी असलेली प्रामाणिकता. या सगळ्या गोष्टींचा अर्थ आहे आणि याच्यातूनच धर्मरक्षण होणार आहे. ज्याने त्याने ज्याचा त्याचा धर्म करावा. आणि राहिला प्रश्न की बाबा मग सज्जन कसायचं कशाला, मग तर तुम्ही चुकीच्या धर्मात आलात, मग तुम्ही मजहबमध्ये असायला पाहिजे होतं. तुम्हाला जिभेचे चोचले इतर चोचले जर का तुम्हाला पुरवायचे आहेत, इकडे 4 वर ते 72 जर का हवे असतील तर तुमच्या चंगळवादाला, तुमच्या भौतिकवादाला तुम्ही धर्माचं लेपन करू नका. सज्जन कसायाच्या आडून स्वतःचे चोचले पुरवण्याचं समर्थन तुम्ही करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. सज्जन कसाई भक्तश्रेष्ठ आहेत, शेख मोहम्मद भक्तश्रेष्ठ आहेत.
ते हरिभक्तपरायण ताजुद्दीन महाराज धर्म भक्तश्रेष्ठ आहेत, कारण की पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेते. हृदयामध्ये हरी असला पाहिजे, भाव शुद्ध असला पाहिजे, भाव भाबळा असला पाहिजे, भाव भोळा असला पाहिजे, त्याच्यामध्ये धूर्तपणा असू नये, त्याच्यामध्ये लोकांना, ईश्वराला, स्वतःला मूर्ख बनवण्याची इच्छा असायला नको. या सगळ्या गोष्टी असल्या तर तो शुद्ध भावच तुम्हाला त्या पारालौकिकापर्यंत, त्या अलौकिकापर्यंत, त्या परावाणीमध्ये तुम्हाला पोहोचू शकतो, त्या अव्यक्त प्रकृतीमध्ये तुम्हाला पोहोचू शकतो, त्या पराप्रकृतीमध्ये तुम्हाला पोहोचू शकतो. त्याच्यामुळे आपण क्षर अक्षरापासून तो जो पुरुषोत्तमाचा प्रवास आहे तो प्रवास करत असताना तो भाव आपण अंगीकारला पाहिजे, ती शुद्ध भक्ती आपण अंगीकारली पाहिजे, असा त्या अभंगाचा अर्थ आहे. कर्म करत असताना ईश्वर प्रणिधान, ईश्वर समर्पण, कृष्णार्पण मनामध्ये असलं पाहिजे, हा त्या अभंगाचा अर्थ आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.